दहा हजाराची पैज जिंकण्याच्या नादात एका एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची चक्रावून टाकणारी घटना घडली. एकवीस वर्षीय तरुण पैज जिंकण्यासाठी पाच बाटल्या दारू प्यायला. त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. ही चक्रावून टाकणारी घटना कर्नाटकातील कोलार जिल्ह्यात घडली. कार्तिक असं मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. कार्तिकनं आपल्या मित्रांसोबत पाच बाटल्या दारू पाणी न मिसळता पिण्याची दहा हजाराची पैज लावली. पैज जिंकल्यावर आपल्याला दहा हजार रुपये मिळतील म्हणून कार्तिकनं पाणी न मिसळता पाच बाटल्या दारू पिल्या. त्यानंतर त्याची प्रकृती बिघडली आणि काही वेळातच त्याची प्रकृती गंभीर जखमी झाली. त्याला तातडीने कोलारच्या मुलबागमधील दवाखान्यात नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. कार्तिकचा विवाह वर्षभरापूर्वीच झाला होता. त्याच्या पत्नीनं एका गोंडस बाळाला जन्म दिला होता. कार्तिकच्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित चालू होतं. परंतु मित्रांसोबत दारू पिण्याची पैज लावली आणि हीच पैज त्याच्यासाठी जीवघेणी ठरली.